आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
पुण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पुणे जिल्हा संपर्क प्रमुख सचिन अहिर यांनी महायुती आणि भाजपवर जोरदार टीका केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसारच उदय सामंत हे त्या काळात एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले होते, असा खळबळजनक दावा त्यांनी केला. भविष्यात उदय सामंत आणखी राजकीय पावले उचलतील, असा इशाराही अहिर यांनी सूचक शब्दात दिला. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते म्हणाले, शरद पवार मनसेला महाविकास आघाडीत घेण्यास अनुकूल आहेत. आंदोलनात मनसेसोबत येऊ शकतो, मग आघाडीत का नाही, असा सवाल त्यांनी काँग्रेसकडे केला. पुणे महापालिका निवडणुकीत मनसे, वंचित बहुजन आघाडी आणि सर्व विरोधी पक्षांना एकत्र आणण्याचा प्रयत्न सुरू असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात दुबार नावनोंदणी झाल्याचा आरोप करत अहिर यांनी राज्य निवडणूक आयोगावर जबाबदारी टाळण्याचा आरोप केला. मतदारांच्या नावपत्त्यातील तफावत आणि यादीतील त्रुटी दूर न झाल्याशिवाय निवडणुका घेऊ नयेत, अशी त्यांची मागणी होती. भाजप सतत हिंदुत्वाची भूमिका मांडते, पण सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना पर्यावरणासंदर्भात नोटिसा बजावत असल्याने दुहेरी धोरण उघड होत असल्याची टीका सचिन अहिर यांनी केली. महायुतीतील मित्रपक्षांमध्येच तिजोरीच्या मुद्द्यावरून भांडणं सुरू असल्याचा आरोप करत त्यांनी म्हटलं की भाजपने स्वार्थासाठी पक्षफोडीची राजकारणं केली. एकनाथ शिंदे यांच्या गटासोबत शिवसेनेतील काही नेते गेले, त्यात बच्चू कडू आणि उदय सामंत यांचा उल्लेख त्यांनी केला. फडणवीसांच्या सांगण्यावरून सामंत शिंदेंसोबत गेले होते आणि आता सामंत कुठे जाणार नाहीत, असे होणार नाही, अशा शब्दात त्यांनी पुढील राजकीय घडामोडींचा संकेत दिला.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.